जोहार. आज आम्ही आमच्यासोबत असलेले हे बंडू वाघ हे कातकरी समाजापैकी आहेत. हे पाटीलपाडा सवादे विक्रमगड येथील आहेत आणि आता समाज कल्याण विभाग ॲट्रॉसिटीच्या संदर्भात केस झाल्याचे त्यांना माहिती पडलं म्हणून त्यांना डहाणूला बोलवलं होतं. आम्ही विक्रमगडला त्यांना भेटायला गेलो होतो आणि यांच्यावरती जो अन्याय केलेला आहे एका वीटभट्टीवाल्याने 2023पासून 24, 25, 3 वर्ष सतत त्यांना कमी पैसे देऊन त्यांना राबवलं गेलं वीटभट्टीवर त्याच्या कुटुंबाला. आणि जेव्हा त्याने त्याचा हिशोब मागितला तर उलट दमदाटी केली आणि एवढे वर्ष त्यांना त्यांच्यावरती अन्याय जो केलेला आहे त्या संदर्भामध्ये यांच्यावर यांच्या कुटुंब आणि हे यांनी पोलीस स्टेशन गाठलं की आमच्यावर असा अन्याय झाला की आता आम्ही सहन करू शकत नाहीत, आम्हाला जबरदस्ती राबवलं जात आहे. म्हणून तेथील जो वीटभट्टीधारक आहे भोईर, कमलाकर भोईर, ही व्यक्ती सामान्य नसून बीजेपीचे तालुका सचिव ना सरचिटणीस आहे आणि याच्यावरती मात्र ॲट्रॉसिटी अंतर्गत आणि वेठबिगारी याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. काल काल ना काल झाला दाखल आणि काल दाखल झाल्यानंतरही अजूनही त्या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली नाही. आता काही तासापूर्वी तेथील DYSP जव्हारचे जे आहेत मेहर साहेब आणि या मेहर साहेब यांना मी फोन केला की बाबा आमच्या कातकरी संदर्भामध्ये जो गुन्हा दाखल झालेला आहे भोईरवरती, मग ह्या आरोपीला अजून अटक का नाही? ते बोलतात की आमचा तपास सुरू आहे. परंतु मी हे म्हणेल की ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला की त्याला तात्काळ अटक करण्याचे कोर्टाचे आदेश आहेत. लवकरच त्याला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही ह्या बाबतीत SP office समोर आमरण यांना घेऊन आमरण उपोषणाला बसायला तयार आहोत. या काही तासातच ह्याच दिवशी त्याला अटक करावी अशी आमची मागणी आहे. जोहार.